यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मंत्रिपद न मिळाल्यानं त्यावेळी मी नाराज होतो आणि भाजपमध्ये जाऊ शकलो असतो, असा एक मोठा गौप्यस्फोट छगन भुजबळ करतायत. एनडीटीव्ही मराठीला दिलेल्या खास मुलाखतीत छगन भुजबळ यांनी हा दावा केलाय. मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज असलेले तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार होतात, हे खरं आहे का? याच प्रश्नावर भुजबळ यांनी हे उत्तर दिलंय. फक्त भाजपच नव्हे तर इतर अनेक पक्षातूनही आपल्याला ऑफर होत्या, असा देखील दावा भुजबळ यांनी या मुलाखतीत केलाय. तसेच आता मंत्रिमंडळात आपला प्रवेश व्हायला हवा म्हणून आपला प्रवेश व्हावा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही होते, असं देखील छगन भुजबळ यांनी बोलून दाखवलंय.
असं आहे ना की आम्ही तीन पक्ष एकत्रित काम करतो आहोत, त्यामुळे या पक्षाचा लीडर त्या पक्षात घेणं हे युती धर्माला सोडून असतं, ते कसं जाणार?
हम्म.
असं आहे.
पण जायची इच्छा होती तुमची?
हं?
जायची इच्छा होती मधल्या काळात जे पाच सहा महिन्यात तुमच्याबरोबर पक्ष नेतृत्वाने जे व्यवहार केला,
नाही, खरं सांगायचं मी अतिशय चिडलेलो होतो,
जाऊ शकला असतात?
जाऊ शकलो असतो काय, पण नंतर म्हटलं थोडं शांत राहून थांबावं काय.
भाजपकडनं काही अप्रोच झाले होते त्यावेळेला तुम्हाला पक्षात या किंवा तशा स्वरूपाचा तुम्ही एखादा प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवला होता?
असं आहे की बाबा तुम्ही सगळ्याच गोष्टी खोदून खोदून विचारायला लागलात तर मी तुम्हाला काय काय सांगू? कोणाकोणाचा अप्रोच झाला होता, कुठल्या कुठल्या पार्टीची इच्छा होती काय?
मग थांबले कुठे ते? ही सगळी चर्चा थांबली कुठे?
नाही, मीच थांबलो ना, थोडा वेळ थांबलो.